मागच्या भागात आपण पाहिलं, शंकर सांगतो आहे तो अचलासाठी दोन साड्या घेतो आणि तिथे दोन तासात ब्लाऊज शिवून देणाऱ्या दुकानात कापड घेऊन ब्लाऊज शिवायला टाकतो. दोन तासानंतर ब्लाऊज मिळणार असतं म्हणून बाजारात भटकतो, इतर सामान घेतो आणि ब्लाऊज घ्यायला दुकानात जातो. तिथे ब्लाऊज शिवून देणारा टेलर मदन येतो. मदन शंकरचा मेहुणाच आहे. शंकरने शिवायला दिलेले ब्लाऊज शंकरच्या बायकोचे नाहीत आणि त्याने ब्लाऊज शिवायला देताना मापाचा ब्लाऊज दिलेला नाही, फक्त छातीचं माप सांगितलेलं असतं, म्हणजेच ते दुसऱ्याच कुठल्या बाईचे आहेत हे मदनला माहीत पडतं. आता मदनपासून काहीही लपवून ठेवणं शक्य नसतं म्हणून शंकर मदनला अचलाविषयी सांगतो. मदन रंगेल आहे, तो अचलाला आपल्याकडे आणून ठेवायचा प्लान बनवतो. शंकर त्याला टाळायचा प्रयत्न करतो, पण तरीही मदन शंकरसोबत लॉजवर जातो. तिथे गेल्यावर अचला मदनला निशांत समजते. मदन अचलासोबत मजा करायची ठरवून शंकरला बाहेर पाठवतो, पण त्या वेळात अचलाचं निरागस वागणं पाहून मदनला तिची दया येते आणि तो शंकरला सांगतो, आपण तिला तिच्या घरी घेऊन जायचं. आता ऐकूया पुढे. दैवाची गती गहन, म्हणूनच मागे वळून पाहिलं तर आपल्या जीवनाचा प्रवास आपल्यालाच थक्क करणारा असतो. मनासारखा डाव होईल म्हणून हातातले हुकमाचे पत्ते राखून खेळायचं आणि एक दिवस कळतं हातातले पत्ते हातातच राहिले आणि खेळ संपला सुद्धा. अचानक अचलाच्या नशिबाने एक नवीन वळण घेतलं होतं. शंकरला मदन भेटतो काय, अचला आपल्याकडे ठेवायचं ठरवतो काय आणि प्रत्यक्ष अचलाला भेटल्यावर तिला तिच्या घरी नेऊन सोडायचं म्हणतो काय, हे सगळं चमत्कारिक समजण्यापलीकडचं होतं. वाल्याचा वाल्मिकी झाला हे पुराणात ऐकलं होतं, पण मदनचा देवदूत झाला हे वास्तव होतं. शंकरने मदनचं ते बोलणं सांगितलं आणि झटक्यात सगळ्या वातावरणात क्षणभर आनंदाची एक लहर आली, पण एक प्रश्न देऊन विरून गेली. प्रश्न होता, मग असं काय झालं की अचला इथे शंकरकडे आली? सगळ्यांच्या मनात आता हाच प्रश्न होता. एकदम सगळ्यांचा आवाज आला, मग? शंकरचा आत्ता जसा चेहरा झाला होता नक्की तसाच मदन जे बोलला ते ऐकतानाही झाला असेल असं वाटलं, कारण तो पोट तिडकीने बोलत होता. मग काय, मला तर काय कळना झालं होतं. मदनला म्हणलो पण मी, अरे बाबा ही साधी सुधी केस नाही होणार, उगा ती आधी मध्ये आणखी कुठं राहिलेली असल, काय झालं असल तर ते बी आपल्यावर शेकायचं. त्याच्या परिस्थितीला गावाकडे नेऊन ठेवतो आणि आलं कोण चौकशीला तर ही तर दुकानात आली होती, न्यायला कोण आलं नाही म्हणून आम्ही आसरा दिला असं सांगन, पर नाही कुणाचं ऐकल तो मदन कसला. आम्हाला समजत होतं अचलासारखी निरुपद्रवी मुलगी आयती चालून आलेली असताना मदनसारख्या रंगेल बेफिकीर रोज एक पोरगी घेऊन फिरवणाऱ्याला उपरती व्हावी याचा शंकरला राग आला होता आणि त्यापेक्षा जास्त भीती वाटली असणार. मदन पोलिसांकडे गेला तर आपलं काय होईल याचा अंदाज शंकरला होताच, म्हणून सगळी टाळाटाळ. आणि शंकरने तेच सांगितलं.
शंकरच्या मनात अनेक प्रश्न होते, पण ते तो मदनला विचारू शकत नव्हता, कारण त्याने मदनला खरं काय ते सगळं सांगितलं नव्हतं. आता मदन उद्या सकाळी त्याला न्यायला येणार होता, तोपर्यंत पुढचा सगळा विचार करून ठेवावा लागणार होता. शंकर रात्रभर विचार करत तळमळत राहिला आणि त्या उलट अचला मात्र घर सोडल्यापासून इतक्या दिवसात पहिल्यांदाच सुखानं झोपली होती. शिवाय झोपेत मध्ये मध्ये बडबडत होती, खुशीत हसत होती. त्यामुळेही शंकरला झोप येत नव्हती. तिच्याकडे बघून तो मनात चरफडत होता. याआधी त्याच्यासाठी लॉटरी असलेली अचला आता नसती बला ठरली होती. मदन निघून गेल्यापासून त्याने तिच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. रात्रभर इकडून तिकडे कूस बदलत तो मदनशी करायला लागणारी प्रश्नोत्तरं मनात गिरवून पाहत होता. तो मदनला म्हणणार होता, पण तिचा पत्त्या कुठं आहे आपल्याकडं? त्यावर मदन म्हणणार होता, पोलीस काढत्याल बरोबर हुडकून. पण त्यांनी विचारलं, सापडली तवाच का नाही घेऊन आले पोलीस चौकीत? मग सांगायचं ती घाबरलेली होती, रडायला लागली, तेव्हा आम्हाला बी काय सुचना झालं होतं. तिला तिचा घरचा पत्ता विचारून बघित होतो. आणि तिच्या संगती कोणी काय वंगाळ काम केलं असेल तर ते बी आपल्यावरच शेकलं म्हणजे पोलीस काय अपराधी घावस तर सापडेल त्यालाच आतमध्ये टाकतात. अहो दाजी, तसं नसतंय, डॉक्टरकडं तपास करतात तेव्हा समजलंच की कोणी काम केलं आहे ते. आपण तर काय केलेलंच नाही, कर नाही तेले डर कायले. आणि तिच्या अंगावर दागिनं बिगिनं पण होतं असाल, तिच्याकडं पैसा होता असाल तर त्याचं काय झालं ते बी बाहेर येईल की, म्हणतील तुम्हीच घेतलं असेल. वय ते समज खरं, पण ज्यानं घेतलं असेल तो कधीतरी येईलच की, तेव्हा सापडेलच. पोलीस समज बराबर खणून काढतात, त्यांना आयडिया असती. पोलीस, तपास, जेल, शिक्षा हे सगळं आधी अचला बोलत होती. आता शंकरच्या डोक्यातही तेच फिरत होतं. कशाला ब्लाऊज शिवायला गेलो आणि तो मदन भेटला आणि हे सगळं मागं लागलं असं झालं होतं त्याला. एवढंच काय, कुठून अचलाला गावाला घेऊन जायची बुद्धी झाली असं सुद्धा वाटायला लागलं होतं. तो विचार करून थकला होता, पण अजूनही प्रकरण त्याच्यावर शेकू नये याची एकही सबब सापडली नव्हती. ना मदनपासून ना पोलिसांपासून कशीही सुटका नव्हतीच. तळमळत उशिरा कधीतरी त्याला झोप लागली. पहाटे त्याला मोबाईलच्या रिंगने जाग आली. गावाहून बायकोचा फोन होता. शंकर त्याच्या स्टोरीचा क्लायमॅक्स सांगत होता. आणि जेव्हा फोनवर बायको मला म्हणली मदनचा काल रातच्याला ॲक्सिडेंट झाला आणि तिथल्या तिथंच खल्लास झाला, तेव्हा माझी बोलतीच बंद झाली होती. सुटलो का पुरता अडकलो काय बी ध्यानात येत नव्हतं. कारण रात्री मदनचा ॲक्सिडेंट झाला तवाची बायकोनं सांगितलेली येळ आणि रस्ता यावरनं मदनचा ॲक्सिडेंट लॉजवरून जाताना झाला असण्याची शक्यता होती. तो कुठं जात होता आणि त्याच्या आधी कोणाशी काही बोलला होता का ह्याची माहिती मिळाली नव्हती.
आता आमच्या थोडं थोडं सगळं लक्षात येत होतं. तेव्हा शंकर पुढे वेगळेच प्रश्न होते. अचलाला आजच गावाला न्यायचं की नाही? लॉज तर आजच सोडायला लागणार होता आणि आता बायको माहेरी गेलेली असणार, त्यालाही जावंच लागणार. मग अचला राहील कशी? तिला एकटीलाही सोडू शकत नव्हता आणि दुसऱ्या कोणाकडे ठेवू शकत नव्हता. सगळ्यात मोठं टेन्शन होतं. जाताना मदन म्हणाला होता, मी बघतो, मी बोलतो. तसा तो अचलाविषयी कोणाशी बोलला असेल तर प्रॉब्लेम होणार होता. म्हणजे जर त्याने कोणाला सांगितलं असेल आणि पोलीस चौकशीला आले तर? आनंदाच्या शोधात माणूस जगभर फिरतो, तो अनुभव साठवून ठेवतो, भेटेल त्याला वाटत सुटतो. पण दैव फिरलं म्हणजे काय झालं होतं याचा अनुभव नेमका कोणाला सांगताच येत नाही आणि सांगितला तरीही जसा घेतला तसा तो कोणापर्यंत पोहोचतच नाही. जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. शंकरला समजत नव्हतं त्याला नेमकं काय हवं होतं. आधी होऊ नये वाटत होतं ते झालं होतं आणि आता जे हवं होतं तसंच होत होतं, तरीही त्याची अवस्था अजूनही भिरभिरल्यासारखी होती आणि ऐकल्यावर आमचीही. कारण मदन आला आणि गेला, पण त्या मधल्या वेळात जे काही झालं ते जे काही ऐकलं असं शंकर सांगत होता ते थक्क करणारच होतं. त्यावेळी ते मदनला सुद्धा समजलं नव्हतं. शंकरला बाहेर पाठवून दिल्यावर मदन अचलाजवळ बसला आणि तिच्याशी सलगी करण्यासाठी त्याने तिला नवीन ब्लाऊज घालायचा का विचारलं आणि अचला उतावळेपणाने घालायचा घालायचा असं करायला लागली. त्यालाही तेच हवं होतं, पण त्याने घाई न करता हा हा थांब थांब असं म्हणून तिला समोर बसवलं आणि तिच्या शरीराला कुठेही स्पर्श न करता पहिल्यांदा तिचा आधीचा ब्लाऊज काढला. त्याने पाहिलं तरीही ती काहीही गडबड न करता तशीच बसून होती. तसा त्याला धीर आला. मग उगाचच हात वर खाली करायला लावत त्याने तिला तो नवीन ब्लाऊज घातला आणि हुक लावताना मुद्दामून पण तसं करायला लागतंय असं दाखवत दोन तीन वेळा ब्लाऊज घट्ट झाला म्हणत त्याने हात पुढे नेऊन आत घातला. तसं करताना ती कसला प्रतिकार करते का याचा अंदाज घेत तो तिच्याकडे पाहत होता. तेव्हा अचलाने त्याच्याकडे हसून पाहिलं आणि घट्ट झाला घट्ट झाला असं म्हणत राहिली. ब्लाऊज घालून झाल्यावर मात्र तिचा मूड बदलला. ती त्याच्याकडे बघून कसानुसा चेहरा करून मान नकारार्थी हलवत सारखं काढायचं नाही शी, काढायचं नाही शी असं म्हणतच राहिली. तेव्हा तिच्या निरागस चेहऱ्यावरचे ते केविलवाणे भाव बघून मदनला कसं तरीच अपराध्यासारखं वाटलं. ते शंकरला सांगताना तो म्हणाला होता, आजपतूर लय पोरींची संगत केली, पण ती त्यांच्या मर्जीनं होती. जबरदस्तीचं काम नाही केलं कधी. आणि हिथं तर आपण काय करतोय ते तिला समजतच नाही. मी तिच्या जवळच्या कोण्या माणसावानी दिसतोया म्हणून ती विश्वासानं माझ्याजवळ आलेली, म्हणजे तो धोका झाला का नाही? आणि आपण असं कशापायी करायचं? आपणाला खुशी खुशी जवळ येणाऱ्या पोरींची काय कमी आहे काय?
तेव्हा शंकरला समजलं होतं. नंतर त्याने लॉजवर आल्यावर पाहिलेलं अचलाचं रूप त्या बदललेल्या मदनने बदलून टाकलं होतं. मदनने शंकरला सांगितलं. नंतर अचलाने मदनकडे साडीसाठी हट्ट केला, पण त्याने तिला उद्याला आंघोळ केल्यावर घालायची असं सांगितलं. तसं ती आंघोळ आंघोळ असं म्हणत शरीराला आळोखे पिळोखे देत अस्वस्थ हालचाल करीत राहिली. मग त्याने विचारलं, तुझी तू आंघोळ करशीला? ती होकारार्थी मान हलवीतच राहिली. कपडे घालशीला विचारलं तेव्हा तिच्या मनाचा गोंधळ उडालेला दिसला, पण थोडं विचार केल्यासारखं करून ती खुशीत येऊन होकारार्थी मान हलवत राहिली. म्हणून त्याने तिला आंघोळ करायला पाठवलं, पण ती आंघोळ करून कसे तरी अर्धवट कपडे घालून बाहेर आली. नंतर मदनने थोडी मदत करून तिला साडी नेसवली, केसांना क्लिप लावली, टिकली लावली, गजरा माळला. तेव्हा गळ्यावर हात ठेवून तिने त्याला खुणेनं कुठं आहे असं विचारलं. त्याने ते डोरलं तिच्या गळ्यात घातलं. मदन सांगत होता तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी होतं आणि त्यानंतर ती आधीसारखी अस्वस्थ राहिली नव्हती, शांत झालेली दिसत होती. तेवढ्यात शंकर बाहेरून आला आणि मदनने तिला दार उघडायला हाताला धरून सोबत नेलं होतं. पुढे जे झालं ते शंकरने पाहिलं, पण त्याला आधीचं हे सगळं माहीत नव्हतं. नंतर जाता जाता मदनने सांगितलं म्हणून त्याला मदनमधला हा बदल समजला होता. ऐकून सगळे उदास झालो होतो. आता अचलाच्या पाठीशी मदन नाही हे समजल्यावर अचलाला नशिबाची साथ नव्हती हे उघड होतं, पण ते शंकरला अनुकूल कसं झालं हे समजायचं बाकी होतं. तसंच शंकरच्या पाठीशी मदन नव्हता हे तर आता स्पष्ट होतं, पण तरी तो इतका धीट कसा हे समजत नव्हतं. कदाचित पोलिसांकडून चौकशीतून शंकर आधीच सुटलेला असावा, म्हणूनच तो सारखा पोलिसात जायचं तर जा म्हणत होता अशी शंका येत होती. आता अचला शंकरकडे कशी हा प्रश्न उरला नव्हता. शंकर जिंकल्याच्या मूडमध्ये दिसत होता. शंकरकडे सांगण्यासारखं अजूनही काहीतरी आहे असं त्याच्याकडे बघून वाटत होतं. शंकरच्या story ला अजून काहीतरी वळण मिळालं असावं अशी शंका येत होती, पण कसलं आणि काय त्याची कल्पना करता येत नव्हती. शंकरचं सगळं सांगून झाल्यासारखं होतं, पण आम्ही उठलो नाही. कोणी त्याला काही विचारलं नाही, पण त्याने ओळखलं आम्हाला अजून पुढचं ऐकायचं आहे. त्याने मग स्वतःहूनच सांगायला सुरुवात केली. मग करतो काय, तेव्हा दुसरं काय बिविलाजच नाही म्हणल्यावर आलो घेऊन घरला. म्हणलं वाघाला काय, वाघ म्हणलं तरी तो खातोय आणि वाघोबा म्हणलं तरी खातोयच, काय होईल ते होईल. घरला एकटी म्हातारीच होती आय माझी, तिला समद पटवून सांगितलं. नातू बघाय मिळणार म्हणल्यावर ती बी खुशी खुशी तयार झाली. पण बायको तिकडं सासरवाडीला होती, मी बी तिकडं गेलो आणि येतानीच तिला जरा वेगळं समजावून सांगितलं. म्हणलं ही येडी हाय आणि आपल्या पदरात लेकरू देईल, तिची ती राहील का कानोड्यात पडून, आणि मी तुला बी टाकणार नाही. आणि हळूच म्हणलो हे मदनचं खटलं हाय. मग तर ती बी राजी होणारच होती, तशी झाली बी.
शंकर सगळं संपल्यासारखं बोलला आणि इथे त्याचं सगळं अचला प्रकरण संपलं म्हणजे शंकरला अडकवायची संधी आहे असंच आम्हाला वाटलं. पण आम्ही उठता उठताच तो पुढे म्हणाला, आणि दुसऱ्याच महिन्यात बातमी आली, गौरा पोटुशी हाय. आता ती माझी बायको नसल तरी बी मी तिच्या पोराचा बाप हाय, म्हणजे तिचा बी मालकच की वो. आणि असं म्हणून तो गडगडाट व्हावा तसा हसला. आधीच माणसाचं आयुष्य बेभरवशाचं, त्यात मुलींचं तर अगदीच अस्थिर. जीव धरत नाही तोवर उखडून दुसरीकडे टाकलं तरी तिथे रुजायचं, फुलायचं, फळायचं, स्वतःचं अस्तित्व विसरून जगायचं. म्हणून तर तिच्या असण्यात नसण्यात, स्वप्नात, खेळात सगळ्यांमध्ये आयुष्य विस्कटण्याचं भय असतं. म्हणून अबोधवयात सुद्धा भोंडल्याच्या खेळात ती ऐलपैलच्या देवाला विनवते, ailama pailama माझा खेळ मांडू दे. बिचारी अचला, कुणीतरी मनाला पटलं तेव्हा तिला संसाराचा खेळ मांडून दिला आणि कोणीतरी त्याच्या मनाला वाटलं तसा तो विस्कटून नवाच खेळ मांडला. तिला मनासारखा खेळ खेळताच आला नाही. तिने कधीतरी जीवाच्या आकांतानं धावा केला असेल ना ऐलमा पैलमाला तिचा खेळ मांडू दे म्हणून, पण ना ऐलमा आला ना पैलमा येणार होता. मदन आशेचा किरण होऊन आला आणि अंधार तसाच मागे ठेवून विझून गेला. एकीकडे ती हेकट दुराग्रही श्रीमंत बापाची लेक होती आणि दुसरीकडे अशिक्षित, तिच्यापेक्षा दहा वर्षांनी मोठ्या असलेल्या एका हलकट माणसाची बायको. बायकोसुद्धा नाहीच, शंकर तिला बायकोचा दर्जा द्यायलाही तयार नव्हता. ती त्याच्या मुलाची आई म्हणून त्याच्या मालकीची होती. शंकर मध्येच एकदा म्हणाला होता, नाही नाही, मी त्याच्यातला माणूस नाही. मी गौरा भेटल्यापासनं तिला सोडून हिथनं कुठं बी गेलो नाही. अव व्यसन कसलं बी असू दे माणसाला, ते सुट्टा सुटत नाही. मला एवढा एकच गौराचा नाद लागला आहे त्योच. आता बायको आहे म्हणून जरा कमी होतंय एवढंच. तिच्या आईबाबांसाठी तर ती आता त्यांचा भूतकाळ होती. असा भूतकाळ जो आठवणीतही नकोसा होता. मला आता वेगळीच भीती वाटली. समजा आम्ही गेलो पोलिसांकडे, केली शंकरची तक्रार, पकडलं पोलिसांनी त्याला आणि कळवलं तिच्या आईवडिलांना, तर ते येतील तिला भेटायला, नेतील तिला परत आपल्यासोबत घरी. तसे इतरही खूप मार्ग आहेत, हॉस्पिटल, एखादी संस्था, पण ते सगळे बंद रस्ते. तिला तिच्या हक्काच्या घराकडे नेणारा एकही नाही. आणि कुठेही राहिली तरी त्याने तिला काय फरक पडणार? ती आता अशीच जगणार, अंधाऱ्या गुहेत डोळे बंद करून. आत्तापर्यंत जे ऐकलं होतं त्यावरून तरी शंकर इतका आत्मविश्वासाने बोलत होता म्हणजे तर त्याच्या हातात अजून एखादं हुकुमाचं पान होतं. वाटलं ते म्हणजे अचलाचं बाळ असेल, पण तो ते कुठे कसं वापरणार याची काहीच कल्पना येत नव्हती. सगळ्यांना हेच कोडं पडलं असावं, कारण खूप वेळ कोणी काही बोललं नाही की जायला उठलं नाही. शंकर निर्धास्त होता आणि आम्ही सगळे घाबरलेले होतो. जसं आता बोलणार फक्त शंकर. आणि तो खुशीत येऊन म्हणाला, मग मी ठरविलं आता आपण मुंबईला सासूरवाडीला जायचं आणि पोराच्या आजी आजोबासनी त्यांना नातू होणार आहे ही बातमी द्यायची. हा आमच्यासाठी बॉम्बस्फोट होता. पटकन माझ्या तोंडून निघालं, म्हणजे अचलाच्या बाबांनाही माहीत होता?
शंकर मला मध्येच अडवत म्हणाला, वय तर सांगाय गेलतो ना मी, म्हणलं आता तुमची पोरगी पोटुशी हाय आणि मी तिच्या पोराचा बाप हाय. आता सहा महिने झालं ती माझ्याकडेच हाय, पण मी लगीन नाही हा केलेलं तिच्या संगट. त्याचं काय हाय, एकतर आधीच माझं लगीन झालेलं होतं आणि मला ठावं हाय माझ्यासारखा जावई तुम्हाला चालणार नाही, तुम्ही तालेवार माणसं. माझं सगळं अवसानच गळून गेलं. तरी विचारलं, ते आले होते अचलाला भेटायला? मला त्याच्या फुशारक्या ऐकण्यात इंटरेस्ट नव्हता. फक्त अचलाचे आईबाबा काय म्हणाले ते ऐकायचं होतं. पण शंकरला आता हुरूप आला होता. अव लय काय काय झालं या, लय मोठी story हाय म्हणून म्हणलं होतं ऐकून जावा. मला माहिती होतं तुम्हाला काय माहिती नसणार, सांगणार कोण, ते कोणाला समजू नये म्हणून तर एवढी खटपट झाली. आणि शंकर दात विचकून हसत राहिला. त्याच्या निर्लज्जपणाची किळस येत होती. आम्ही न लढताच लढाई हरलो होतो. कोणीही काहीही विचारलं नाही, बोललं नाही, तरीही शंकर त्याचा तोच सुरू होता. बस तो सांगत होता आणि आम्ही ऐकत होतो. तो सांगत होता त्यावर विश्वास बसणं कठीण होतं. तो म्हणाला तसं. त्याने अचलाच्या घरी जाऊन तिच्या आईबाबांना सगळं सांगितलं. त्याचा त्यांना धक्का बसला की नाही ते समजलं नाही. शंकर म्हणत होता, अचलाची आई रडत होती, पण तिच्या बाबांनी मात्र त्याचं सगळं म्हणणं अगदी शांतपणाने ऐकून घेतलं आणि म्हणाले, ती घरातून निघून गेली तेव्हाच आम्हाला मेली, आता ती आमची कोणी नाही. असं होईल हे शंकरला माहीतच होतं. तो अचलाच्या बाबांना चांगलंच ओळखत होता. त्याने सांगितलं, तो पोलिसात जाईल आणि अचला त्याला आत्ता अशीच पोटोशी भेटली असं सांगेल, मग तेच तिच्या आईवडिलांना शोधून काढतील आणि घरी आणून सोडतील. शंकरने असं सांगितल्यावर त्यांनी सरळ त्याला तुला काय पाहिजे असं विचारलं आणि शंकरने अचलाच्या खर्चासाठी पैसे मागितले. त्यांनी ते कबूल केलं, पण एका अटीवर. गौरा हीच अचला आहे हे त्यानं कधीच कोणालाही, अगदी पोलिसांना सुद्धा सांगायचं नाही. तसं झालं आणि त्यांचं नाव खराब झालं तर ते पोलिसांना सांगतील. त्याने त्यांच्या मुलीला पळून नेऊन लपवून ठेवली आणि लग्न न करताच वापरली, तशी ते कंप्लेंट करतील. त्याच्यापासून तिला मूल झाले म्हटल्यावर आरोप सिद्ध होईलच आणि त्याला शिक्षाही होईल. अचलाला ते वेड्याच्या इस्पितळात ठेवतील असंही म्हणाले. अचलाचा भाऊ शंकरला तुला काहीही मिळणार नाही, काय करायचं ते कर असं सांगून हाकलूनच देत होता. पण शंकर तयारीने गेला होता. त्याने उलट त्याला सांगितलं, तोच पोलिसात सांगेल की तो इकडे वॉचमॅन होता आणि अचलाला ओळखत होता. त्याला ती दिसली होती तेव्हाच तो तिला घरी घेऊन आला होता. पण घरचे लोक तिला ठेवून घ्यायला तयार नव्हते. उलट तिचे दागिने ठेव आणि तिला तुझ्याच घरी ठेव, आता तुला तिचं काय करायचं ते कर असं सांगून वर त्याला त्यासाठी त्यांनी पैसेही दिले. हे ऐकल्यावर भाऊ गप्प बसला आणि अचलाचे बाबा तर त्याला पैसे द्यायला तयारच होते. आता दर महिन्याला त्यांच्याकडून शंकरच्या खात्यात दोन हजार रुपये ट्रान्सफर होतात. अचला जिवंत असेपर्यंत शंकरला पैसे मिळत राहतील असं ठरले. अचलाला भेटायला कधी कोणी आलंच नाही.
जीवन संघर्ष अटळ असतो. त्यातून मार्ग शोधत प्रत्येकाला आपली आपली लढाई लढावीच लागते. प्राप्त परिस्थितीचा सामना करावाच लागतो. पण ज्या प्रवाहाला किनारा असतो तोच पोहून पार करता येतो. तसंच ज्या दुःखाला शेवट असतो तेच भोगून संपवता येतं. कारण उद्याची आशा. अचलाच्या कहाणीचा शेवट झाला म्हणावं की सुरुवात, हाच प्रश्न होता. तसं पाहिलं तर आता कसंही असलं तरी तिचं नवीन जीवन सुरू झालं होतं. प्रत्येकाच्या मनात अचलाच्या मदतीची भावना होती, पण इथे त्या भावनांची किंमत शून्य होती. अचलाच्या भविष्याचा कधीच लिलाव झाला होता. बोली घेणारे तर परके होते, पण बोली लावणारे तिचे आपले होते. म्हणूनच आता आम्ही काहीच करू शकणार नव्हतो. शेवटचा निर्णय झाला होता आणि तो बदलणारं आता तरी आसपास कोणीच नव्हतं. आम्ही अचलाला न भेटताच परत आलो. ग्रुपमध्ये सगळ्या शक्यतांची पुन्हा एकदा चर्चा झाली. अचलाच्या आईबाबांच्या मदतीशिवाय आम्ही काहीही करू शकणार नव्हतो. अचला मनोरुग्ण होती, बेपत्ता झाली आणि गौरा हीच अचला आहे याचा आमच्याकडे कसलाच पुरावा नव्हता. पुराव्याअभावी काहीही करणं अशक्य होतं. एकदा पोलीस स्टेशनचा अनुभव घेऊन झाला होता. मी घरी आल्यावर आईला सगळं सांगितलं. आमच्या आधीच्या अनुभवावरून तरी शंकरने सांगितलं तसं घडलं असण्याची शक्यता होती. आईबाबांनाही वाटलं अचलाच्या आईबाबांना भेटून सगळा अनुभव सांगण्यात काहीच अर्थ नाही, त्यांना त्याचा राग आला असता. नंतर काही दिवस घरात ग्रुपमध्ये अचलाची चर्चा चालली आणि कधीतरी बंदही झाली. रोजच्या धकाधकीत अचलाचा विषय मागे पडला होता. असंच वर्ष उलटून गेलं आणि एक दिवस समीर दादा घरी आला. आईला म्हणाला, मी सप्तशृंगीला गेलो होतो. आणि आईने आणि मी दचकून एकमेकींकडे पाहिलं. एकदम अचलाच आठवली. आमच्या दोघींचे बदललेले चेहरे समीर दादाच्या लक्षात आले. त्यानं आईला विचारलं, तुला असं दचकायला काय झालं? मी कुठे लढाईवर नव्हतो गेलो? आईने लगेच सारवासारव केली. अरे नाही, आम्ही सुद्धा कधीचे सप्तशृंगीला जायचं म्हणत होतो. कालच बोलणं झालं आणि आज तू आलास. असं वाटलं देवी बोलवते बहुतेक. समीर दादाला ते पटलं, पण तो लगेच गंभीर झाला. अगं तू जायला हवं होतंस का ते सांग. आम्हाला थोडा अंदाज होता, तरी सवयीनं आईनं विचारलं, का रे? अगं तेच सांगायला आलो होतो. मी तिकडच्या एका खेळण्याच्या दुकानात आपल्या अचलाला पाहिलं. पुढ्यात दीड एक वर्षाचा पोरगा घेऊन बसली होती. मी म्हणालो, अचला ना गं तू? तर बावचळली, इकडे तिकडे बघायला लागली. मला आपलं वाटलं बहुतेक तिने मला ओळखलं नसावं, म्हणून नंतर एक बाई आली, तिला विचारलं, ही तुमची कोण? ती म्हणाली, माझी बहीण आहे. पण दोघी एकसारख्या दिसत नव्हत्या, म्हणून मग मुद्दाम विचारलं, सख्खी का अशीच? तर भडकली माझ्यावर. मला म्हणाली, तुम्हाला कशाला चौकशा? मग खरं काय ते सांगावंच लागलं ना. म्हटलं, आमच्या नात्यातली एक मुलगी हरवली, ही तिच्यासारखी दिसती म्हणून विचारलं. तर लगेच ती बाई माझ्याकडे रागाने बघून काहीतरी बडबडत अचलाला आणि मुलाला तिथून उठवून घेऊन गेली. माझी खात्री झाली, ती आपली अचलाच आहे.
अरे नसेल ती अचला, कोणी पुरुषानं बाईची चौकशी केली की येतो राग बाईला, म्हणून घेऊन गेली असेल ती. आम्हाला माहीत होतं ती अचलाच होती, पण उगाच समीर दादाच्या मनाला रुखरुख नको म्हणून आई त्याला समजावत होती. पण पुढे आणखी काहीतरी घडलं होतं. समीर दादा सांगत होता, पुढे ऐक. घरी आल्या आल्या ही गोष्ट मी निशांतला बोललो. त्याने सावंतांना फोन करून ते कळवलं. आम्ही सांगितलं, तुम्ही सोबत चला, आपण स्वतः तिकडे जाऊन खात्री करूया, नाहीतर पोलिसांनाच घेऊन जाऊया. तर म्हणाले, केस केव्हाच बंद झाली, तेव्हा आधी आम्हीच जाऊन बघतो. दुसऱ्या दिवशी ते फोन करून सांगतात, आम्हाला तिकडे तशी कोणीही मुलगी सापडली नाही, आम्ही आजूबाजूला चौकशीसुद्धा केली. मी मुद्दाम निशांतला म्हटलं, मला माहीत आहे ते दुकान, आपण जाऊन बघूया, तुला अचला ओळखेल. म्हणून दुसऱ्या दिवशी गेलो आम्ही दोघे. तर काय, ते दुकान, माणसं सगळं गायब. सगळ्यांकडे चौकशी केली, अचलाचा फोटो दाखवला, कुणीच काही सांगेना, माहीत नाही म्हणाले. पण एकजण म्हणाला, ते इकडे भाड्याने राहत होते, आता मुंबईला गेले. मला तर संशय येतो, काहीतरी बनवाबनवी असणार. आणि एकदम वाटलं, बनवाबनवी शंकर करत असेल तर? कारण शंकर तिकडे भाड्याने राहत नव्हता, तो त्याच गावचा होता. ते दुकान, ते घर त्याचं स्वतःच होतं. बोलताना शंकरनेच तसं सांगितलं होतं. गावातला तो दारुडा म्हणाला होता, आमच्या शंकराची बाईल. शंकरने अचलाच्या आईबाबांच्या बाबतीत आम्हाला जे सांगितलं ते सुद्धा खोटं, आमची दिशाभूल करण्यासाठी असेल तर? त्यामुळेच तर आम्ही पुढे गेलो नव्हतो. कुणीतरी म्हणालं होतं, मी अचलाच्या घरी जाऊन खरं खोटं करावं, तसं करायला हवं होतं. मी त्या हलकट शंकरवर विश्वासच कसा ठेवला असं वाटलं. आम्ही मित्र समजून शंकरने आम्हाला फसवलं होतं, पण समीर दादा नातेवाईक असेल तर तो अचलाच्या घरी सांगेल म्हणून घाबरला असावा. शंकरने तात्पुरतं अचलाला ताबडतोब तिथून हलवलं असणार, कदाचित तिचे आई बाबा जाण्याच्या आधीच. हा शंकरचा काहीतरी नवा डाव होता. असंच इकडचं तिकडचं बोलून समीर दादा निघून गेला आणि आईला मी मनातलं बोलले. आम्ही अचलाच्या घरी जाऊन जे समजलं ते सांगायचं ठरवलं. अचलाच्या घरी हे कसं सांगायचं हा प्रश्न होताच, पण शंकरने सांगितलेलं खोटं ठरलं तर पोलिसांना घेऊन पुराव्यानिशी शंकरकडे जाता आलं असतं. आम्ही ग्रुपमधले सगळे सोबत गेलो असतो. आता लगेच गेल्यावर शंकर तिथे सापडणार नव्हता. शंकर मुंबईला असेल की अजून कुठे आणि किती दिवस राहील कोणास ठाऊक, पण कधीतरी तो पुन्हा गावाला जाणार हे पक्कं. शंकरला बेसावध गाठायला हवं होतं, काही दिवसांनी, काही महिन्यांनी किंवा वर्षाने, पण अचला तिथेच सापडणार होती. सगळ्यात जरतरच्या गोष्टी. पण मनात एक आशा जागली होती. ऐलमा पैलमाच्या गणेशानं साथ दिली तर अचलाची शंकरच्या तावडीतून सुटका होणार होती. तिचा मोडलेला डाव सावरणार होता.